साम्राज्य सामान्यांचा असामान्य दुर्गोत्सव दरम्यान शेजारी दाराशी मध्ये तुळजाभवानी मंदिरात जाणारे जे युवक आहेत ते बाजूला मोटरसायकलने इथून जात आहे ते सर्वांना आव्हान आहे आपण मोटर वाहन कायद्याच्या पालन करावे जाताना आपण अपन आपला अपन स्वतःच्या आणि इतर रोड युशर्सच्या बद्दल काळजी घ्यावी आपण ट्रिपल सीट जाणे किंवा राश ड्रायव्हिंग करणे अशा गोष्टी करू नये असं केलं तर तो पोलिसांना कठोर कारवाई करण्यात येईल हे आपलं स्वतःच्या फक्त नाही आहे इतर जे आ, आ, रोड युजर्स आहेत त्यांच्याही जीवाला धोका देणारे प्रकार आहेत त्यामुळे सर्वांना विनंती आहे योग्य पद्धतीने आपण काळजी घेऊन मोटर वाहन कायद्याचं पालन करून आपण आपलं धर्मस्थळाच्या ठिकाणी जावे विनाकारण मोठे आवाजाने हॉर्न वाजवणे किंवा ट्रिपल सीटने चालवणे हे गोष्टी टाळाव्या धन्यवाद